नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
Lions Mathurabai Fatehchand Damani hospital, Lions Brijmohan Popliya Netralaya Dharmarth दवाखाना व जिल्हा अंधत्व निवारण समिती दमाणी नगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या पुढाकाराने मोफत नेत्र तपासणी शिबिर आज सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सार्वजनिक वाचनालय, लष्कर, सोलापूर येथे संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटन लायन्स दिनेश बिराजदार यांच्या शुभहस्ते झाले. तसेच भीमराव दाजी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर रफिक सय्यद, धनराज कोरे पाटील, सौ सुवर्णा काळे, महासिद्ध भमाणे, संयोजक सुरेश पाटोळे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना प्रदेशाध्यक्ष आदींची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरात 114 गरजूंच्या डोळ्यांची प्राथमिक तपासणी करण्यात आली. यापैकी 12 जणांना मोतीबिंदूचे निदान झाले आहे. या सर्वांचे नेत्ररोग तज्ज्ञांकडून अल्पदरात शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. ही शस्त्रक्रिया दमाणीनगर फोपलिया नेत्र हॉस्पिटल येथे होणार आहे. शिबिर यशस्वी होण्यासाठी ओंकार पाटोळे, अभिषेक हाटकर, आदित्य पारधे, समर्थ पाटोळे, रितेश पारधे यांनी परिश्रम घेतले आहे.